कुमठे येथील SPM पॉलिटेक्निकमध्ये धर्माधिकारी केळकर रमेश घोलप यांना ऐकण्याची संधी. शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे संस्थापक माजी आमदार कैलासवासी ब्रह्मदेव दादा माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त 3 ते 5 सप्टेंबर रोजी SPM polytechnic college Kumthe या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती संस्थेचे प्रमुख विश्वस्त जयकुमार माने यांनी दिली. 3 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता ब्रह्मदेव दादा माने यांच्यासाठी अभिवादन सभा आयोजित केली आहे. यावेळी ॲडव्होकेट धनंजय माने हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार असून ज्येष्ठ सनदी अधिकारी आणि चाणक्य मंडळ पुणे चे संस्थापक संचालक अविनाश धर्माधिकारी हे जिंकणाऱ्या करिअरची तयारी या विषयावर व्याख्यान देणार आहेत. 4 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रीय AI तज्ज्ञ आणि शिक्षण सल्लागार डॉक्टर भूषण केळकर हे AI आव्हाने आणि संधी या विषयावर बोलणार आहेत. रयत शिक्षण संस्थेचे विभागीय संचालक संजीव पाटील हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. 5 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता Solapur चे सुपुत्र आणि झारखंड राज्याचे जलजीवन मिशन डायरेक्टर रमेश घोलप हे प्रयत्नांनीच उजाळतात वाटा या विषयावर व्याख्यान देणार आहेत. ॲडव्होकेट नितीन हबीब हे या कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहेत. त्याच दिवशी सायंकाळी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण PurushottamMaharaj Patil यांचे हरिकीर्तन आयोजित करण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचे आवाहन जयकुमार माने यांनी केले आहे.
कैलासवासी ब्रह्मदेवदादा माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रत्येक वर्षी प्रबोधन या विषयावर 3 ते 4 दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आहोत. या कार्यक्रमाच्या दरम्यान Maharashtra तील विविध क्षेत्रातील उत्तम उत्तम वक्ते आजपर्यंत कुमठे येथे आमच्या संस्थेच्या प्रांगणात आतापर्यंत येऊन गेलेले आहेत आणि ही प्रबोधनात्मक व्याख्यानमाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं कुमठे व Solapur शहर व पंचक्रोश ही परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. अध्यात्म, तांत्रिक, सामाजिक या सगळ्या गोष्टीचा मिलाप या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही साधतो आहोत. या निमित्तानं शिक्षक दिनाचं औचित्य साधून दिनांक 5 सप्टेंबर रोजी या पंचक्रोशीतील संस्थेच्या वतीनं 5 मुख्याध्यापकांचा सन्मान करून एक पुरस्कारारूपी आदर्श मुख्याध्यापक या संज्ञेने त्यांना सन्मानित करणार असून ते पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक पुढील प्रमाणे आहेत. श्रीमती निलिमा भांगे मॅडम, श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला नवीन घरकुल. दुसरे आहेत श्री शिवानंद बिराजदार सर, श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला करजगी. तिसरे आहेत श्रीमती संध्या कोनाळे मॅडम, मल्लाप्पा कोना प्रशाले कोनापुरे प्रशाला व माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला आहेरवाडी. चौथे आहेत Shri Gangadhar Doke sir, new English school, Doddi, तालुका दक्षिण Solapur. आणि पाचवे आहेत Shri Abdul Irfan Abdul Rashid Janwadkar sir, ideal school, Solapur. अशा 5 लोकांना संस्थेतर्फे सन्मानित करण्यात येत असून या माध्यमातून सगळ्याला आवाहन करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमाची आपली उपस्थिती सर्वांची प्रार्थनीय आहे आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.